तर भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या इच्छुकांमध्ये विनोद तावडेंच्या नावाची देखील चर्चा होती आणि यावरून विनोद तावडेंनी स्पष्टीकरण दिलंय. मी मुख्यमंत्रीपदासाठी इच्छुक नाही, निवडणुकीनंतर चर्चा करून मुख्यमंत्रीपदाबाबत निर्णय घेऊ असं महायुती स्पष्ट बहुमत मिळेल असं दिसतंय असं त्यांनी म्हटलंय. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळेल असं दिसतंय या विधानावर त्यांनी भर दिला.
महायुती निवडणूक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढवते आहे. निवडणुकीनंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व मिळून ठरवणार आहेत. मी आता राष्ट्रीय राजकारणात आहे, त्यामुळे माझं ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र हे ठरलेलं आहे. अशी महायुती स्पष्ट बहुमताच्या पलीकडे जाईल असं आज चित्र दिसतंय. आता Vanchit Aghadi, M I M, Samajwadi party, ताकदवर, बंडखोर या सगळ्यामध्ये जे काही विभाजन होईल ते जर लक्षात घेतलं, लोकसभेच्या वेळी अबकी बार चारसो पारमुळे जो मोदींचा हक्काचा मतदार होता ते मोदी येणारच आहेत.